उसाचा रस पिणे चांगलं की ऊस खाणे चांगलं, दोघांपैकी काय चांगलं आहे? आता ऊस खायला किंवा उसाचा रस प्यायला सगळ्यांनाच आवडत असतं. स्पेशली उन्हाळ्यामध्ये तर सगळेच जण आवडीने हे पित असतात आणि उन्हापासून प्रोटेक्शन करून घेत असतात. परंतु जर उसाचा रस आणि ऊसामध्ये जर कंपॅरिझन करायचं झालं तर कधी पण ऊस चांगला आहे. उसाचा रस पिण्यापेक्षा ऊस खाल्ला, चावून खाल्ला तर ते खूप जास्त फायद्याचं ठरू शकतं. याचं कारण म्हणजे जेव्हा आपण उसाचा रस बनवतो तेव्हा ऊसामध्ये जे फायबरचं प्रमाण असतं तर ते कमी होऊन जातं. रसामध्ये फायबरचं प्रमाण येतच नाही असं तुम्ही म्हणू शकता. म्हणून जर तुम्हाला जास्त प्रमाणात फायदे मिळवायचे असतील तर उसाचा रस पिल्यापेक्षा ऊस खाणं कधी पण फायद्याचं ठरू शकतं. तसेच ऊस चावून खाल्ल्यामुळे आपल्या दाताची स्वच्छता सुद्धा खूप चांगल्या प्रकारे होते. दोन दाताच्या दरम्यान जे काही अडकलेलं आहे ते सुद्धा निघून जाण्यास मदत मिळत असते. एक प्रकारे दाताची नॅचरल पद्धतीनं स्वच्छता होऊ शकते असं तुम्ही म्हणू शकता. आता ऊस खाण्याचे जास्त फायदे असल्यामुळे याचा अर्थ ऊसाचा रस प्यायचाच नाही असं आहे का? तर असं काही नाही. फक्त कंपॅरिझन जर करायचं झालं तर ऊसाच्या रसापेक्षा ऊस चावून खाणे कधी पण चांगलं आहे असं तुम्ही म्हणू शकता.